धिरज देशमुख यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. लातूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम. लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन धीरज विलासराव देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या विविध पदाधिकाऱ्यांनी लातूर शहरातील ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिरात जाऊन श्रीचा अभिषेक करून आरती केली. त्यानंतर ग्रामदैवत सुरत शहावली दर्गा येथे चादर अर्पण केली. राम मंदिर येथे पूजा करून गंजगोलाई येथील आई जगदंबेच्या मंदिरात जाऊन जगदंबा मातेची आरती केली. यावेळी लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, दगडू आप्पा मेटकरी, गोरोबा लोखंडे, कैलास कांबळे, संभाजी रेड्डी, महादेव मुळे, प्राध्यापक प्रवीण कांबळे, प्रवीण सूर्यवंशी, ॲडव्होकेट देविदास बोरुडे पाटील, विष्णुदास धायगुडे, ॲडव्होकेट गोपाळ बुरबुरे, अभिजित इगे, पवनकुमार गायकवाड, अशोक सूर्यवंशी, बब्रुवान गायकवाड, अभिषेक पतंगे, ॲडव्होकेट किसन शिंदे, पिराजी साठे, युसुफ बाटलीवाला, अमोल गायकवाड, अजित सूर्यवंशी, सोमनाथ टोटाळे आदीसह लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे विविध पदाधिकारी, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.